नमस्कार मंडळी, स्वर्ग कोकणचा या यूट्यूब चॅनलवर मी देवान आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, कोकणात आता थंडीला सुरुवात झालेली आहे आणि धुकं पण एवढं प्रचंड लागतं ना सकाळचं, तर विचारू नका. आणि हे बघा, ही जी जमीन केलेली होती ते अजूनपर्यंत एकदम अशी थंडगार आहे. तर आता सकाळचे वाजलेले आहेत 11. तिकडे तरी पण बघू शकता थंडीला थंडी थोडं थोडं फार गारवा तरी लागतो इकडेच. तर हे बघा, जमीन एकदम अशी एकदम थंड लागते अगदी पायाला. आणि सो मंडळी, तुम्ही हा ब्लॉग थंबनेलवरून तुम्ही ओळखलेलाच असणार. तर सर्व कंपनी आज घरात आहे, बच्चे कंपनी. तर मंडळी, आता जर थंडीचे दिवस आहेत तर मुंबईवरून गावाला येणारा चाकरमानी ते इकडे गावाला येताना तयारीतच या गरम स्वेटर वगैरे घेऊन, कारण गावाला एवढी प्रचंड थंडी आहे तर विचारू नका. तर मंडळी, तुम्हाला प्रश्न पडला असेल तुझ्या आवाजाला काय झालं, तर सकाळचे जे दव म्हणतो ते खार पडते, तर तिच्यामध्ये काही सूक्ष्म कण असतात, जीवाणू असतात, तर ते आपल्या तोंडामध्ये जातात, त्याच्यामुळे जरा थोडासा घसा खवखवतोय. <clears throat> तर सकाळी एकदम असं लवकर उठलात ना तर थंडी भरपूर असते आणि धुक्याला पण जेवढी 4-5 दिवस तरी थंडी इकडे नव्हती तेवढी ही 5-6 दिवस इकडे थंडी ते दिवस भरून काढते ही थंडी, एवढी प्रचंड थंडी आहे. हा बघा, दुर्गापाडचा आर्यन आलाय तर TV बघतोय. आणि इकडे बघा, इकडे यो बंडू आलाय, ये इकडे इकडे. आणि या साईडला लिंबिनीवर बघू शकता पक्षी आलेत निवाऱ्यासाठी. दुपारचं तर ऊन आहे, थोडंफार लागतं तरी पण या लिंबिनीवर एकदम अशा थंडगार वातावरणामध्ये हे बघा बुलबुल आले, बुलबुल. आणि मंडळी, सकाळी आम्ही गेलो होतो आमच्या गणपती विसर्जन करतात तिकडे, म्हणजे भिताडीकडे. तर तिकडंच चंद्राला म्हणजे आपल्या चांदवाल्या बोकडाला अंघोळ घालायची होती, तर तिकडे नेलो होतो. नुसता घाई गडबडीतच दाखवू शकलो नाही. सो आता इकडे मस्त हा बघा बंडू पण इकडे आलाय. तर आपले आता सबस्क्रायबर 140 झालेत. असंच प्रेम राहू द्या, आपले आशीर्वाद असेच असू दे पाठीशी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण बच्चे कंपनीला गोळा करून जी आपली लिंबू सरबतची पार्टी आहे ती आपण पूर्ण यशस्वीपणे पार पाडूया. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, हा बघा इकडं, इकडे बघ, इकडे बघ, हा बघा इथं निवाऱ्यासाठी असे उन्हामध्ये उपायला बसलाय, उपायमध्ये. इकडे बघ, ए तोंड पुसतोय, इकडे बघ, तोंड पुस, तोंड पुस, तोंड पुस, तोंड पुस, ए चल इकडे इकडे. चला पहिल्यांदा आपण मंडळी बच्चे कंपनीला सगळ्यांना बोलून घेऊया.
तर मंडळी दुपारचं इकडे वातावरण आहे आणि इकडे बघा लिंबू सरबत बनवायची तयारी सुरू आहे. आणि इकडे साखर, मीठ आणि इकडे लिंबू लागलंय आणि लिंबा इकडे कटिंग करून घेतलेले आहेत. तर याच्यामध्ये आपण मस्त रस काढून घेऊया. आणि इकडे भांडे आलाय आणि तिकडे श्रीयंत पाणी आण वतायला. तर मंडळी गावाला अशी करामत काय काय करायला लागते. अरे अरे पाणी तांब्यातून आणला,
आईच्या
सपलं तांबे.
तांब्या संपलं. आईच्या गावात तांब्या संपलं.
अरे घरातून आणता.
बा सगळं गेलं.
तू कुठं जातोय?
मग
तांब्या घेऊन कुठं जातोय?
आता कुठं निघाला होता?
पाणी नव्हतं आहे काय? थांब तो
हा बघा पाणी.
जरासं ओतायला लागेल. थांब, खाली ठेव, खाली ठेव,
अगं वाय.
पिऊ नको. <laughs> घरात जा.
घरात चालता.
हाताचा जो मल असतो तो त्याच्यात जाईल. <laughs> लिंबू सरबताला रंग येईल. <laughs>
आधी हिरवा आहे बघा, हिरवा आहे बघा, यात काला रंग मिक्स होय.
ऐ
खाऊ नको.
खाऊ नको, घरात जा. तेवढा रस वाचल.
वरचं डॉक्टर
ह्याने आणि एवढा वराटोच काय आला.
एवढा आईचा आवाज
तरी बघा मगापासून आर्यन दोनच लिंब पिलतोय, <laughs> जिवत नाही.
काय पिलायला का?
किती दाखव.
कारला माझा सोडलं तर मरून जाते.
आई शाबाश.
मग घरात जा, कारला इथं.
येतोय येतोय रस येतोय, कजीरनं काढतोय.
मग जायला
तर मंडळी पाठीमागं बघू शकता आम्ही सर्व पोरं इकडे घराच्या पाठीमागं आलेलो झाडाच्या निवाऱ्याच्या खाली. हे बघा. आणि इकडे जेव्हा इकडे जरा सांभाळूनच राहावं लागतं, कारण वरती नारळ लागलेत, डोक्यात पडण्याची <laughs> शक्यता असते.
विषय खलास.
<laughs> हे बघा वरती इकडे झाडाची मस्त सावलीमध्ये आम्ही इकडे लिंबू सरबतची पार्टी करतोय.
गेम बनेल उद्याला.
खाऊ नको,
बरं आता तरी पण एक नाही आहे,
अरे खाऊ नको.
कमीच आहे.
वाटलं काय
तर मंडळी सकाळी आम्ही शाळेत धुवायला गेलो होतो, तर श्रीनंद ह्याच्याकडे ह्याच्या आर्यनच्या घरात गेला होता. त्यावेळेला सर शाळेत नव्हता गेला, पण सरांनी याला पकडले. आर्यन कसा पकडले रे याला?
असा.
आता घेतली असा आणि नेली वर्गात.
लपत लपत येत होता इकडे घरात. अरे गावला ना, काय सांगितलं ना सरांना कारण?
पाय दुखत होत. खालनं आला बकऱ्याकडनं.
आणि ह्याच्या विरोधाची भांडणं लागली होती भार.
धुवला त्याला.
हा? बघा मंडळी, एक लिंब खातात.
दोन लिंबू आहेत ना, पाणी बस काय खावय.
अरे सुरतच्या सारखे घ्यायची.
अजून टाक थोडं.
सिंध पाणी आणदा
चीज उज ती उज.
घालायला हवंय बघ. तर पहिल्यांदा आपण हे जाळून घेऊया जाळणीने. जे काही लिंबामधला जे काही हे असतात मेन पेशीसारखे जे त्यांच्या पाकळ्या असतात ते त्या निघून जातील सर्व. हे बघा, बिया पण आहेत आतमध्ये. सर्वांना आस लागली कधी पितायत. <laughs> उपट्याला नजर लागली सगळ्यांची.
दादाला ते लयच आसपास झाले. आसपास बघ, इकडे आवाज येतोय.
हेलिकॉप्टर बघ उडतंय वरती.
घे घे, ठेवला ह्यांना घे.
हा, आता कसं
साखर आणि मीठ टाकून घे.
आवाज येतो इकडनं बघ. हा बघ, हा बघ, इकडनं आवाज येतोय.
म्हणजे आता मीठ ॲड करूया आपण याच्यात. थोडंसं टाक, एवढं पण नको, कमी टाक, कमी टाक, खार आहे मीठ.
नाही खरं.
थोडंसं कमी टाक.
एवढं पण नको.
बस बस बस. कुठं आहे हेलिकॉप्टर? दाखवण्याचा प्रयत्न करतो मी ह्या व्हिडिओतून. इकडे येईल अब. व्हिडिओ थोडासा शेक होईल, पण हेलिकॉप्टर दाखवण्याचा गेलं शे नाही भेटलं. पोपट झाला पोपट. तर मंडळी हेलिकॉप्टर दाखवण्याचा प्रयत्न करू शकलो नाही. पाय चप्पल पण नव्हते नाही. खडं बघा रस्त्यावर किती आहेत ते. तर चला, सगळी पोरांची ताडंबर उडली. आणि इकडं लावलेले आहेत रताळी. रताळीची इकडे वेली लावलेली आहेत. आणि इकडं आपलं जाम एक फळ आहे काजूच्या जे बीच्या वरती, आमच्याकडे याला बोंड म्हणतात त्या काजूच्या बीच्या वरती, तर तसेच फळ आहे. तर इकडे याच्या खाली रताळी लावलेली आहेत. आणि इकडं मोसंबी वगैरे वांग्याची झाडं वगैरे आहेत. आणि इकडं फणस. तर चला, इकडे सायकलांची पार्किंग. आणि ही साखर ना टाक जराशी,
साखर नाही तर किती अर्धा किलो का पाव किलो टाकायचे? अर्धा किलो टाकतात ना,
अर्धा चमचा टाक, नाही तर लय गोड होईल.
अर्धा चमचा
लयच गोड पाहिजे
टाक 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 टाक.
बस. तिला आता ढवलायला सुरुवात कर,
शांत.
वर वर कर.
ह्याला काही खायचंच सुचलं.
दूध आहे पांटू पांटू.
इथे तोंड लावा रे, तोंड लावा. नको ये नको. <laughs>
लगेच
कधी होईल
मोबाईल
कधी? चला तर आता मंडळी, आता लिंबू सरबत वाटायची वेळ आली. दिस आता सगळ्या सगळ्यांना. गोड झालंय काय?
कशाला आणला आता?
मुरा
हा बघ आहे तिकडे कप.
कुठं?
हे काय तू ठेवून जा, ठेवून जा.
बरोबर नेमकाच आणला नाही
<laughs> कोणी आणला मोठा कप?
अगो घे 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 मधला घे घे मधला.
मधला.
अगो बाय, हाय बघ असा पिवला पिवला. हेच रियाचा लिंबू. अगो
चला हे उचला.
ए थांबा, ए थांबा.
चल लवकर होते आता.
या मंडळी, तुम्ही पण आता लिंबू सरबत पियाला या. तर मंडळी तुम्ही पण या लिंबू सरबत पियाला. आमची ही दुपारची पार्टी आहे सर्व पोरांची. लिंबू सरबत झाले फायनली. आणि इकडे बघा प्यायची तयारी आहे.
हाय
भारी झाली,
थोडंसं खारट झालंय.
नाही मीठ लय टाकतास. मी सांगत कमी टाक.
साखर कमी पडली.
या मंडळी तुम्ही पण या लिंबू सरबत पियाला. कसं आलंय?
मस्त
मस्त.
भारी झकास,
मस्त.
मस्त.
श्वास मिळतोय जरा.
आता मला पाणी लागतं.
चला आता तुम्हाला मी आता माझ्याकडून तुम्हाला असं काहीतरी बक्षीस देतो मोठं, तर तुम्ही ते करायचंय यांना सगळ्यांनी.
हा.
कोण कोण येणार?
मी
तू येशील काय?
हा.
तू? चला आणि आता आपण मोठं बक्षीस देऊन येऊया मुलांना. सर्व मुलांना बक्षीस द्यायचं होतं लिंबू सरबत केल्याबद्दल. तर जरा दाखवतो तुम्हाला. हे बघा, तर हे बघा इकडं सगळं भांडी घासतात. घास घास लिंबू सरबत पियालास ना, घास घास तू पण घास.
घासायला ये इकडं.
घासायला.
हा, सांगताय.
तर आम्ही इकडे दोघं जण इकडे मस्त बसलोय. इकडे बघ, ए इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. दुपारी दुपारी काय वाह क्या सीन आहे.
या सीन आहे रे. त्याला
तर मंडळी आमची ही अशी होती लिंबू सरबताची पार्टी. आणि कोकणातल्या पोरांचा दाद नाही करायचा, असंच गावाकडे अशा वेगवेगळ्या करामती करतच असतात. आणि इकडे टाळीने गहू वाळवण्यासाठी उन्हामध्ये थोडंसं ऊन पडलं आहे, तर पण एवढं गावाला ऊन नाही, पण थंडी भरपूर असते. तर इकडं गहू घातले नाही आणि इकडे पोरांचे आता लिंबू सरबत पियालेले आहेत. आणि आता जिरवायची तयारी इकडं कबड्डी खेळून करतायत.
त्या तरतरी आली अंगात, तरतरी आली अंगात, तरतरी.
पोरांना माकड आलाय बघा तिकडे खाली, माकड. तर मंडळी तुम्हाला अशीच गावाकडे अशा करामती वेगवेगळ्या पोरं असे करतच असतात. तर मंडळी तुम्ही देखील अशा बालपणाच्या काही काळामध्ये तुम्ही देखील अशा करामती केलेल्याच असणार. तर कुणी कोणी केलं ते कमेंटमध्ये पहिल्यांदा आवर्जून कळवा. तर I hope हा तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये आवर्जून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर त्यांनी फटाफट सबस्क्राईब करा. भेटू अशाच कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. येऊ कोकण आपलंच, असं काळजी घ्या.
नाही नाही.